नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, मी लव लव लवकरच एक नवीन बिझनेस स्टार्टअप करत आहे, तर तो हा आहे. बघू शकता, कांस्य थाळी थेरपी सेंटर, तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटर. आज आम्ही उद्घाटन केलं आहे. इथे बघू शकता, पूजा मांडलेली आहे.
मामी, मामी.
थांब थांब.
हे चार्ट आहेत, जे लोकांना माहीत होतं की त्यांना कुठले कुठले पॉईंट्सवरती बेनिफिट भेटत आहे आणि काय काय त्यांचे आजार कमी होत आहेत, हे तुम्हाला चार्टमधून सहज समजू शकतं. इथे सगळं माहिती भेटते की कशा कशावरती हे अं, लाभदायक आहे. आपल्या आयुर्वेदामध्ये सांगितलं आहे पाद्या आणि तेच आहे. कास्याच्या थाळीने आपण थेरपी घेतो आणि निरोगी राहतो. पा दहा मिनिटं आरोग्यासाठी. हे बघा. तुळजाई कांस्य थाळी थेरपी सेंटर. हे खैरगावमध्ये आहे, नांदेड नायगाव. तुम्ही पण नक्की विजिट करा. धन्यवाद.
हे बंद कर.